विद्यमाने सालाबादप्रमाणे कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरं वास्तविक या गावाला, या भागाला वारकऱ्याची भूमी म्हणतात. का आदरणीय वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आणि बाबांनी या भागामध्ये 40 वर्षापूर्वी दौरा म्हणून एक नियोजन केलं. सर्व साधू संत लेण्याद्रीपासून तर प्रत्येक गावात एक एक दिवस आप्पा जायचे, तिथं थांबायचं, प्रवचन कीर्तन करायचं आणि पुढं असा मार्गक्रमण आमच्या पश्चिम भागात करायची. तोच एक आधार घेऊन, तोच वारसा घेऊन पिंपळगाव सिद्धनाथमध्ये सप्ताह असो किंवा आता नवीनच उपक्रम या सर्व तरुण मुलांनी आमच्या भाचेकाई मेवणे मंडळींनी सुरू केलाय. खरं वास्तविक ग्रामीण भागाला याची गरज आहे आणि आज देश पातळीवर, जागतिक पातळीवर कबड्डी ही काय काय हळूहळू पुढे येत चालली. पूर्वीच्या काळात निंगूरच्या विटी दांडू हुतुतुतू आणि हुतुतुतू आल्यापासून त्याचं नवीन रूपांतर कबड्डीत झालं आणि या ठिकाणी एक अभिमान वाटतो का जिल्ह्यातून अनेक नामवंत संघ या ठिकाणी आपली कला, आपली ताकद आजमावतात आणि त्यांचा प्रोत्साहन देण्यासाठी आपण मंडळी एवढी थंडी असली तरी मी खरं वास्तविक धन्यवाद देईन, कौतुक करीन का आप्पा शिक्रापूरहून अनेक कार्यक्रम असताना, प्रजासत्ताक दिन असताना सर्व कार्यक्रम करत करत या ठिकाणी पोहोचले. त्याचबरोबर आमचे लाडके युवा नेते अतुल शेठ यांना अनेक कार्यक्रम असल्याने सुद्धा पण वेळेला ज्याला मराठीत म्हणतात ना हाकेला वाहू देणं, त्यापैकी अतुल शेठ येतात. सांगितल्यावर येणारच, तेही हजर झाले. अंकुश शेठच्या बाबतीत तर काय अडचणच नाही आणि मेष राशीवाले कायम सगळ्यांच्या पुढे असतात. तेव्हा अंकुश शेठला शुभेच्छा देतो, या कबड्डी संघांना सगळ्या शुभेच्छा देतो.